Hello, good morning. कसे आहात सगळे? सगळ्यात पहिले सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आम्ही कुठे चाललो आहेत हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, पण त्याआधी सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सगळ्यांना आनंदाचं आणि समृद्धीचं जावो, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशीच स्वामीचरणी प्रार्थना करते. तर इथे आम्ही आलो होतो बीचवर. खूप सकाळी लवकर आलो होतो, उठून लगेच बीचवर आलेलो. पाणी खूप लांब गेलं आहे. अजून बीचवरचे जे खाण्याचे स्टॉल आहेत ते पण पूर्णपणे उघडले नव्हते, तरच आम्ही इथे आलो होतो. आणि बीचवर सध्या कोणीच नाही आहे, आम्हीच थोडेफार आहेत लोक. तिकडे बोटी वगैरे दिसत आहेत तुम्हाला, त्या सगळ्या तशाच उभ्या आहेत. पूर्ण पाणी ते दिसतंय, खूप लांब गेलं आहे, नाहीतर रेग्युलर पाणी असतं ते खूप पुढे असतं. तर आम्ही इथे सगळ्यात पहिले विचार केला का आधी काहीतरी खाऊया, कारण उठून तसेच आलेलो आम्ही. मग आम्ही वडापाव वगैरे खाल्लं आणि नंतर ठरवलं की आतमध्ये पाण्याकडे जायचं. तर इथं अनिशाला खूप मज्जा येत होती. तिला पाणी किंवा बीच वगैरे असं खूप आवडतं
म्हणून आम्ही.
आणि मग ठरवलं आपण सगळेच जाऊया बीचवर. अनिशाने खूप जास्त एन्जॉय केला तिकडे. इथे तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय सगळं. हे पाणी खूप लांब आहे तिकडं आणि जेव्हा दुपारची वेळ असते ना तेव्हा हे पाणी जवळ येतं. आम्ही चाललोय पाण्याकडं. इथे तुम्ही बघू शकता काहीच गर्दी वगैरे काही नाही आहे. जेव्हा आपण संध्याकाळच्या वेळेला येतो ना खूप जास्त गर्दी असते इकडे. हे चालत असताना मला एक शंख दिसलेला तिथे. खूप छान शांत वातावरण होतं आणि फक्त लाटांचा आवाज येत होता आणि पाण्याचा आवाज येत होता. एवढं भारी वाटत होतं. अनिशा गेली आहे पाण्यामध्ये. तिला पाणी खेळायला आवडतं पण पाय घाण झालेले आवडत नाही, म्हणून ती इथपर्यंत उचलून घेतली होती आणि पाण्यात आल्याच्या नंतर तिला पाण्यात सोडलं. इथं तुम्ही बघू शकता किती छान वाटतंय, लाटांचा आवाज वगैरे. वातावरण खूप छान होतं. मग नंतर अनिशाला थोडंसं फिरवलं, कारण तिला एकटीला चालता येत नव्हतं. पाणी आलं की ती अशी पडल्यासारखी होत होती, त्यामुळे तिला हाताला पकडून फिरवलं. इथे फोटो सेशन चाललंय सगळ्यांचं.
इथं मी अनिशाचे काही व्हिडिओज काढले छान छान. ती डान्स वगैरे करत होती, रील्स काढल्या आणि मग नंतर ती रिटर्न निघण्यासाठी आम्ही निघालो. पण ती सांगत होती की पाण्यात जायचं आहे, अजून बाहेर नाही जायचं. आणि मग डान्स करत करत पाण्याच्या बाहेर आली. अजून सांगत होती की चला आतमध्ये. मग नंतर ती आणि तिचे पप्पा मस्ती करत करत आम्ही आलो पाण्याच्या बाहेर. त्यानंतर आम्ही बीचच्या साईडलाच एक गार्डन आहे बसण्यासाठी, तिथं तिला थोडंसं खेळवलं, झोका वगैरे, घसरगुंडी. आणि इथे हे अशी रस्सी बांधली होती, त्याच्यावर तिला चढायचं होतं. तर मग मी तिला असं चढवलं इथं. आणि खूप वेळ थांबल्याच्या नंतर आता गर्दी व्हायला लागली होती बीचवर. मग आम्ही निघालो रिटर्न घरी येण्यासाठी, कारण घरी पण जायचं होतं. त्याआधी ठरवलं की ते फेमस वडापावचं दुकान आहे, तिथला वडापाव खाण्यासाठी आम्ही थांबलो. पण तिथे एवढं छान असं त्यांनी केलं होतं ना, कमळ वगैरे, त्याच्यात मासे होते आणि फुलं होते बाजूला. तर कसा वाटला आजचा व्लॉग तुम्हाला ते मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.